श्रीराम समर्थ. मी विद्या क्षीरसागर, राहणार दापोडी, पुणे 12. मी श्री वेदमूर्ती उमेश रमेश कुलकर्णी गुरुजींकडे वास्तुविशारद हा वर्ग केला. त्यात त्यांची शिकवण्याची पद्धत अप्रतिम होती. शिकवलेलं समजत होतं. शिकवलेलं ज्ञान इतकं अगाध आहे त्यांचं की किती घेईल म्हणजे ते कमीच असतं. आपण तर आपल्या पण गुरुजींची देण्याची पद्धत इतकी अगाध आहे की जास्तीत जास्त ते आपल्याला देण्याचा प्रयत्न करत असतात आणि देतातही. तर त्याचप्रमाणे पुढे मी वास्तुभूषण केला, वास्तुरत्न केला, अंकशास्त्र केला आणि आता मी त्यांच्या लोलकविद्या विशारद वर्गात शिकत आहे. तर त्या लोलक वर्गात त्यांनी शिकवले, लोलक म्हणजेच डाउजिंग, की डाउजिंग कसे करायचे, मग त्या डाउजिंगचे प्रकार म्हणजे लोलकाचे प्रकार किती, ते कसं वापरायचं, ते कशासाठी त्याचा उपयोग होतो, मग ते भूगर्भातील साठे शोधण्यासाठी होतो, खनिज, तेल, रत्न, परत भूगर्भातील पाण्याचा साठा आपण शोधू शकतो त्यातून. आणि जर एखाद्या जातकाला त्याची बर्थडेट माहिती नसेल तर ती शोधून कशी काढायची, मग त्याची वेळ, जन्मतारीख, जन्ममहिना, जन्मवर्ष हे आपण काढू शकतो. आणि आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकालही कसा काढायचा हे गुरुजींनी आम्हाला शिकवलं. त्यात बऱ्याच जणांची उत्तरं 60 ते 70% बरोबर आली. आणि गुरुजींनी असे अगाध ज्ञान आम्हाला नेहमीच देत असतात. मग त्यात संसार सुखाचा कसा करायचा, नातेसंबंध टिकवणे, एकमेकाशी कसे वागणे, की घरातील खेळीमेळीचे वातावरण कसे ठेवायचे, हे ज्ञान, भरपूर ज्ञान गुरुजी आम्हाला नेहमीच देत असतात. त्याबद्दल गुरुजींचे मी कोटी कोटी धन्यवाद. श्रीराम समर्थ.